दक्ष फाउंडेशनच्या कार्यक्रमात मी थोडंसं सायबर सुरक्षा आणि महिला व बाल सुरक्षा याबाबत बोलायला, काही प्रिपरेशन नाही आहे, पण जसं मनात येईल तसं तसं थोडंसं सांगतो तुम्हाला. आताचं जग म्हटलं तर मोबाईलचं जग, म्हणजे मोबाईलशिवाय तुम्ही 90% लाईफ आपली, पहिलं होतं अन्न वस्त्र निवारा, आता आहे अन्न वस्त्र निवारा तसेच इंटरनेट. या चार गोष्टी एकदम जीवनावश्यक झालेल्या आहेत. इंटरनेटचा पॅक नसला, संपला तर मलाही कासावीस होते, तुम्हालाही कासावीस होते. तुम्ही पाहता का मोबाईल की घरचे देत नाहीत? पालकवर्ग देते मोबाईल? आता आमच्या घरचे 4-5 वर्षाचे पोरच मोबाईल हिसकावून घेतात, तर तुम्ही तर घेत
उन्हात रखरखत्या रानात. राहिलीच माझ्यासाठी तू कष्टाच्या घामात. राहिलीच तू माझ्यासाठी कष्टाच्या घामात. कधी मिळेल मुठभर घास, कधी पडेल तिला उपवास. कधी मिळेल मुठभर घास, कधी पडेल तिला उपवास. ओल्या मातीतून चालताना रुततील काट्याचे फास. आई माझी मायेचा सागर, दिला तिने जीवना आकार. आई माझी मायेचा सागर, दिला तिने जीवना आकार. आई वडील माझे थोर, काय सांगू त्यांचे उपकार. आई वडील माझे थोर, काय सांगू त्यांचे उपकार. जीवनाच्या वाटेवरती किती असतो त्यांचा आधार. जीवनाच्या वाटेवरती किती असतो त्यांचा आधार. आई माझी मायेचा सागर, दिला तिने.
एवढा पॉवर आहे. पण आता इथे कोणावर गुन्हा गिन्हा लागला का एखादी? नाही लागला असेल तर या त्यांनी इकडे. एखादी गुन्हा गिन्हा लागला का एखाद्यावर? लागल्याच्या बादमध्ये किती परेशानी होते ते त्या गुन्हेगाराला माहीत आहे. पाण्यातला मासा झोपी जाये कैसा, जावे त्यांच्या वंशा तेव्हा कळे. इकडे पहा, एक जण म्हणे, हे पोरं हो, एक जण म्हणे, पाण्यातला मासा झोपत कसा असन? दुसरा काय म्हणे, तू मासुरी बनून पाय म्हणे.
म्हणजे तू मासा बनून पाय बा, कशी झोप लागते पाय. तर ते आताच या जन्मात मासोळी बनता येईल का आपल्याला? मग त्या माश्याची किंमत त्या माश्याला माहीत आहे. आणि एखाद्यानं एखाद्या पोरीवर अत्याचार केला, त्या गुन्हेगाराला त्या गुन्ह्याची कलम कशी लागली ते त्यालाच माहीत आहे. तर तुम्हाला माहीत नाही म्हणून तुम्हाला ते माहीत नाही, पण एखाद्याला जर ते गुन्हा घडला, त्याला मात्र त्याची गती माहीत पडते. बरं, जेल पाहिला का तुम्ही? हा, पाहिला? हा, बरं, इकडे उभे हो बा. थांबा रे बेटा, थांबा. बरं, मोबाईलमध्ये पाहिला असेल ना, है ना? अच्छा, जेल पाहणं म्हणजे कसं आहे, आम्ही प्रबोधनाच्या माध्यमातून पाहिला, पण चोर, डकेट, गुंडे, अत्याचारी यांनी गुन्हा करून पाहिला. आम्ही प्रबोधन करताना पाहिला, त्यांनी गुन्हा करून पाहिला, पण तुम्ही कायच्यात पाहिला? मोबाईलमध्ये. तुमच्यामध्ये एक बाबासाहेब आंबेडकरजी आहे, तुमच्यामध्ये एक छत्रपती शिवाजी महाराज आहे, तुमच्यामध्ये क्रांतीवीर बिरसा मुंडा आहे, तुमच्यामध्ये अण्णाभाऊ साठे आहे, तुमच्यामध्ये मोठे मोठे अधिकारी सुद्धा तुमच्यातच आहे. पण त्यांना आपल्याला घडवावं लागेल, तुम्हाला घडावं लागेल. पण तुम्ही आजच इंटरनेटच्या काळामध्ये जर चुकीच्या मार्गात लागले आणि कोण्या इंस्टाग्रामवर कोणाशी फसले आणि तुमचा चेहरा कुठच्या कुठं लावून दिला, तुम्ही बरबाद. असं झालं पाहिजे का? आपल्याला हुशार बनायचं आहे, चांगलं राहायचं आहे, मजबूत राहायचं आहे. आणि सर्वात मोठे मायबाप म्हणजे आपले दैवत आहे. कोण आहे? आपले आई वडील. आपले कोण आहे? कारण रोज सकाळी उठून आपले कपड्यापासून तर आपल्या तयारीपासून तर आपल्या फीसपासून तर आपल्या पुस्तकापासून, आपल्या दवाखान्यापासून तर आपलं मोठं होईपर्यंत पूर्ण जबाबदारी आमच्या आई वडिलांची आहे. कोणाची आहे? सुंदर. तुम्ही खेड्यातील विद्यार्थी किती आहे? खेड्यावरती विद्यार्थी हात वरती करा. खेड्यावरती विद्यार्थी. बढिया, बढिया, ठीक. ठेवा हात खाली. बरं, आपल्या अल्लीपूरमधील विद्यार्थी किती आहे? अल्लीपूरमधील? हा, बढिया, ठीक आहे.
ज्यांच्याजवळ लायसन आहे त्यांनीच गाडी चालवायची. वय नसेल, कमी वय असेल तर गाडीचा उपयोग करू नका, कारण ऍक्सिडेंटचं प्रमाण जास्त होते. त्यामुळे जो RTOने जो नियम दिलाय, पोलीस विभागाने जो नियम दिलाय, त्या नियमानुसार आपण गाडी चालवायची. दुसरी गोष्ट, मुलींना एक सूचना आहे की त्यांनी डीपीवर आपला फोटो चुकून टाकू नका. आहे का कोणाचा?
लक्षात आलं की आतापर्यंत या महिलेकडे मोठ्या प्रमाणात संपत्ती होती, चांगल्या गुण्या गोविंदाने राहत होती आणि एकाएकी परिस्थिती कशी बदलली तेव्हा त्यांच्या लक्षात आलं आणि त्यांनी सुद्धा त्या दामिनी पथकाला पाचारण केलं, त्यांना बोलावलं आणि ते पथक तुरंतच तिथे आलं आणि त्यांना त्या काढलं आणि तिची संपत्ती तिला सुपूर्द करून दिली. म्हणजे अशा पद्धतीचा दामिनी पथकाकडून आपल्याला दिसून येत आहे. तर हे कौतुकास्पद आहे आणि तुम्हाला सुद्धा अशी समस्या असेल, तुम्ही सुद्धा.